मुलांनो, 19 फेब्रुवारी जवळ येत आहे. त्यानिमित्त शिवजयंतीनिमित्त एक सुंदर असे जबरदस्त भाषण आहे, लिहून घ्या. अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा. व्यासपीठावर उपस्थित मान्यवर आणि माझ्या शिवप्रेमी मित्रांनो, आज 19 फेब्रुवारी. आजचा दिवस म्हणजे आनंदाचा, उत्साहाचा आणि अभिमानाचा सोहळा. आज अशा एका महापुरुषाचा जन्मदिवस आहे ज्यांनी शून्यातून विश्व निर्माण केले. त्यांच्याबद्दल बोलताना दोन ओळी आपल्याला आठवतात आणि त्या म्हणजे, न शिवबाविना स्वराज्य होते, न शिवबाविना अस्तित्व होते. नसे जर जन्मले शिवराय तर नसते राहिले हिंदुत्व आणि मंदिरही नसते उरले. मित्रांनो, शिवाजी महाराज म्हणजे केवळ इतिहासातील एक राजा नव्हे, तर ते प्रत्येक अन्यायाविरुद्ध लढण्याची ऊर्जा आहे. त्यांनी आपल्याला शिकवलेले आहेत की गुलामीच्या साखळदंडात अडकण्यापेक्षा स्वातंत्र्यासाठी लढून मरणे श्रेष्ठ आहे. महाराजांचे आयुष्य म्हणजे एक जिवंत व्यवस्थापन शास्त्र आहे. पाच पातशाह शहरांसमोर आपला एक छोटासा मावळा जेव्हा उभा राहतो तेव्हा त्यामागे जिजाऊंचे संस्कार, शिवरायांचे नियोजन असते. महाराजांचे तीन विचार आपण नेहमी लक्षात ठेवले पाहिजेत. एक, स्त्रियांचा सन्मान, परस्त्रीला माते सन्मान मानणे ही शिवरायांची शिकवण आहे. दोन, नियोजन. शत्रू किती मोठा असला तरी बुद्धीच्या जोरावर त्याला हरवता येते. तीन, संघटन. मीपेक्षा आम्ही आणि स्वराज्य मोठे आहे हा विचार. आज शिवजयंती साजरी करताना केवळ घोषणा देऊन चालणार नाही, तर महाराजांचे गुण आपल्या अंगी बाणवणे हीच खरी शिवभक्ती ठरेल. जाता जाता एवढेच म्हणेन, इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मनावर, मातीच्या कणावर आणि विश्वाच्या नभावर ज्यांचे नाव कोरले गेले आहे असे एकमेव राजा म्हणजे शिवछत्रपती राजा आहेत. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावंत सिंहासनाधीश्वर महाराज राज योगीराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. धन्यवाद.